Kadang चलो दोनों ने tarefa थोड़ा सा हाथ मांगे गया 3474 何だろう。<music> <music>

संपूर्ण सांगा रक्षाताई भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर या ठिकाणी लोकसभेसाठी उमेदवार आहे आणि रक्षाताई आमच्या परिवारातील एक सदस्य आहे त्यामुळे परिवारातील साऱ्या सदस्यांनी जे मतदानास पात्र आहेत अशांनी या ठिकाणी एकत्र येऊन मतदान केलं या देशाच्या पंतप्रधान मोदीजी व्हावेत आणि या देशा देश अधिक विकसित व्हावा अधिक विकासाच्या दृष्टीने या देशाने वाटचाल करावी यासाठी त्यांच्या ध्येय धोरणावर विश्वास ठेवून आम्ही सगळे या ठिकाणी मतदानास आलेलो आहे मतदारांचा प्रचंड उत्साह या ठिकाणी दिसतो आहे आणि लाईनमध्ये उभं राहून जवळजवळ वीस वीस मिनिट पंचवीस पंचवीस मिनिट लागत आहे मला आनंद आहे की मतदार उत्साहन या ठिकाणी मतदारांना येतो आहे आज निसर्गानं सुद्धा साथ दिली असं एकंदरीत चित्र दिसतंय भाऊ तर खूप ऊन असतं पण आज मात्र अत्यंत ढगाळ वातावरण आहे पाऊस येऊ शकतो आहे निश्चित मागच्या आठवड्यामध्ये जळगाव जिल्ह्यात आणि प्रामुख्यानं मुक्ताईनगर भुसाळ तालुक्यामध्ये चौवेचाळीस पंचेचाळीसपर्यंत तापमान होतं पर्यंत आज थोडं पावसाचं वातावरण आहे आणि ऊनाने दडी मारलेली आहे त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मतदार उत्साहनं येतो आहे जर मोठ्या चव्वेचाळीस पंचेचाळीस सारखं तापमान राहिलं असतं तर मतदानावर त्याचा परिणाम झाला असता त्यामुळे मतदानाच्या टक्केवारी निश्चित वाढेल असं मला वाटतं मागच्या वेळेला लीड खूप मोठं होतं गेल्या दोन निवडणुकीमध्ये यंदा तो लीड मताधिक्य वाढेल आपली पण एक साथ आहे तुम्ही निवडणूक खांद्यावर घेतलेलं दिसते मतदानाच्या टक्केवारीवर लीड अवलंबून असतो त्यामुळे मतदानाची टक्केवारी नेमकी किती होईल यावरच लीडचा वाट बघावी लागतील मला हे निश्चित माहिती आहे विश्वास आहे माझा की रक्षाताई ह्या प्रचंड मताधिकाऱ्यानं निवडून येतील ती भाई। आज आपण बघू शकतो की खूप मोठ्या उत्साहाने लोक ह्या निवडणुकीच्या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये सामील होत आहे आज इथे मी माझ्या परिवारासोबत मतदानाचा हक्क मी बजावलेला आहे आणि पूर्णपणे विश्वास आहे की ह्या देशाचं नेतृत्व करायसाठी आदरणीय तिसऱ्यांदा ह्या देश आदरणीय नरेंद्रभाई मोदींना तिसऱ्यांदा ह्या देशाचं प्रधान प्रधानमंत्री बनवायसाठी जनता ही सज्ज झालेली आहे आणि आज पूर्ण बने मतदानाच्या माध्यमातून जनता आम्हाला पाठिंबा देईल